नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण काय शिकणार आहोत मित्रांनो? विसर्ग संधी म्हणजेच काय, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. नाव टाकून घ्या मित्रांनो लगेच. काय नाव टाकायचंय? विसर्ग संधी. विसर्ग संधी. आणि त्याची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो. IMP व्याख्या आहे आणि अतिशय महत्वाची व्याख्या आहे, म्हणून IMP नाव टाका. IMP नाव टाकलं, त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. अगदी सोपी व्याख्या आहे आणि तुम्हाला सर्वांना समजेल आणि उमजेल अशा नैसर्गिक भाषेमध्ये आपली व्याख्या आहे मित्रांनो. काय डेफिनेशन आहे त्याची लिहा. काय लिहायचं लिहा. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर विसर्ग असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर व्यंजन किंवा स्वर असेल, यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्यास विसर्ग संधी असे म्हणतात. कळाला मित्रांनो तुम्हाला काय बोललो मी? नीट समजा. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर विसर्ग असेल, म्हणजे पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण विसर्ग असेल, तुम्हाला उदाहरण सोडून दाखवणारच आहे, त्याबद्दल काही शंका नाही, पण अगोदर समजून घ्या. आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन काही चालेल, त्यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? विसर्ग संधी. यावर पोलीस भरतीला अतिशय जास्त जास्त प्रश्न विचारले जातात आणि अतिशय महत्त्वाचा हा पॉईंट आहे, म्हणून सर्वांनी अतिशय लक्ष देऊन याकडे लक्ष द्यायचंय. बघा काय कसं एक उदाहरण देतो मित्रांनो तुम्हाला. एक उदाहरण घ्या. काय घ्यायचं? निष्कपट घ्या. हे बघा, हे झालं एक उदाहरण, हा झालं एक एक्झाम्पल तुम्हाला. निष्कपट. एखाद्या संयुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना याची फोड करा अगोदर. फोड तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे याची फोड होईल. काही विद्यार्थी व्हेरी गुड, खूप चांगल्या प्रकारे उत्तर देतील. बघा आता याची फोड कशी होईल मित्रांनो, बघा फोड होईल याची. निह अधिक कपट. कळालं तुम्हाला काय झालं? संयुक्त शब्दातून फोड शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण विसर्ग, श गायब होऊन विसर्ग आलेला आहे. विसर्ग समजलं तुम्हाला? झालं विसर्ग.
पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर विसर्ग असेल, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन काही चालेल. कळालं? अम आणि आहा अनुनासिकामध्ये, सॉरी, तुम्हाला स्वरादी व्यंजनमध्ये शिकवलं होतं. स्वर स्वरादी व्यंजन होते, त्यामध्ये स्वरादीमध्ये तुम्हाला शिकवलं होतं अनुस्वार आणि विसर्ग. आठवतंय का काय? आता तरी आठवतंय का? अनुस्वार आणि विसर्ग, त्यातील हा विसर्ग आहे. हा इथं तुम्हाला दिसत नसेल तर नीट बघा, इथं गोल काढतो मी तेव्हा तुम्हाला दिसू शकतो कदाचित. काय हे विसर्ग, याला काय म्हणतात मित्रांनो? विसर्ग. हे काय झालं? पहिला स्वर किंवा व्यंजन, आता हे व्यंजन आहे म्हणून, आणि ही पूर्ण काय झाली मित्रांनो? विसर्ग संधी झाली. काय झाली? विसर्ग संधी. आणि हा हे काय झालं? एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर विसर्ग असेल, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर व्यंजन किंवा स्वर काही पण चालेल, त्यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो काय असतो मित्रांनो? विसर्ग संधीनुसार. कळालं? अगदी सोप्याने सरळ भाषेमध्ये विचारलं सांगितलं तुम्हाला. आणि पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात, या सर्वांचे आपण रिव्हिजन करणार आहोत. म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा आणि सांगितले त्याप्रमाणे अभ्यास करा, कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्ही नोट्समधून भरपूर वेळ चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. आणि या आता पुढे जे प्रश्न आपण घेणार आहोत ते पोलीस भरतीला विचारले गेलेले अतिशय कठीण प्रश्न आहेत. बघा, जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनी नीट बघा की काही विद्यार्थी किती पटापट या प्रश्नांचे उत्तर देतील. तुमच्या स्क्रीनवर जे प्रश्न येतील आता काही क्षणातच आपण जे सुरू करणार आहोत त्या प्रश्नात किती किती पटापट उत्तर देतील मित्रांनो. काही क्षणात तुम्हाला योग्य उत्तर देतील विद्यार्थी. आणि त्याचबरोबर काही चुकले तुमचे प्रश्न तरी काही हरकत नाही, कारण लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जे 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही काही क्षणात याचं योग्य उत्तर देसाल. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. त्या अगोदर जाणून घ्या, नोट्स अतिशय फायदेशीर आहे. ज्यांच्याकडे नोट्स नसतील त्यांनी लवकरात लवकर तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करून नोट्स ऑर्डर करून घ्या. या नोट्स तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरतील, कारण या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. यशाचे गुरुकिल्ली आहे हे. तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून रिव्हिजन करा आणि अभ्यास करा. ठीक आहे, बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत आणि जे प्रश्न आता पुढे देणार आहेत ते अतिशय कठीण प्रश्न आहेत, सोपे नाही. पण तुम्हाला आता ते सोपे वाटू शकतात, कारण तुमचा पाया मजबूत केलाय, श काढून फक्त विसर्ग संधीचं चिन्ह दिलंय आणि फक्त कपट लिहिलेलं आहे. ठीक आहे, बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले होते आणि विचारले जाऊ शकता. तुमच्या स्क्रीनवर पहिलं उदाहरण देण्यात आलेलं आहे, पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे. काय प्रश्न विचारला मित्रांनो? निष्पाप विचारलं, निष्पाप.
निष्पाप पटकन फोड करून दाखवा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. निष्पाप या शब्दाची संधी विसर्ग संधीनुसार कशा प्रकारे फोड होती? व्हेरी गुड, पटकन सांगा. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. खूप छान मित्रांनो, तुम्हाला अगोदर शिकवलंय त्याचप्रमाणे तुम्हाला त्याचे योग्य उत्तर द्यायचे. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. याच प्रकारे तुम्हाला याचे योग्य उत्तर द्यायचे आणि काही क्षणात तुमचे संपूर्ण मार्क कव्हर होतील. खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही. असाच प्रकारचा अभ्यास करत राहा. त्याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय? निह अधिक पाप, निह अधिक पाप बरोबर निष्पाप. हे झालं पहिल्याचं उत्तर. कळलं? निष्पाप म्हणजे निह, हे तुम्हाला दिसतंय का इथं डॉट ठेवलेले? काही लोक विद्यार्थी म्हणतात की सर दिसत नाही. बघा, निह अधिक पाप बरोबर निष्पाप. पुढील उदाहरण काय दिलंय तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? पुढील प्रश्न काय विचारलाय? निष्फळ, निष्फळ, निष्फळ. अगदी सोपं उदाहरण आहे, निष्फळ. किती सोपं उदाहरण आहे मित्रांनो. बघा, अतिशय सुंदर उत्तर दिलं आहे विद्यार्थी. व्हेरी गुड, खूप छान. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे की तुम्ही कशा प्रकारचे उत्तर देतात. व्हेरी गुड, अतिशय चांगल्या प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, खरंच खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. अतिशय सुंदर मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, अतिशय व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. अशाच प्रकारचे उत्तर कंटिन्यू देत राहा. ट्राय करा, ज्यांचं उत्तर चुकत आहे ट्राय करत राहा. चुकणार तर नाही, कोणाचं उत्तर दिसलं नाही मला अजून चुकलेलं, पण ठीक आहे, काहीतरी चुकू शकता, पण जास्तीत जास्त विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत म्हणून याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? दुसऱ्याचं योग्य उत्तर असणार आपलं ऑप्शन क्रमांक सी. काय? निह अधिक फळ. निष्फळचं काय? निह, इथं बघून घ्यायचं नाही ना, निह अधिक फळ बरोबर निष्फळ. विसर्ग झालेला आहे, लक्षात ठेवायचं, विसर्ग संधी झालेली ती. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? निष्कलंक, निष्कलंक. खूप सोपा प्रश्न दिलेला आहे. निष्कलंक, निष्कलंक संधियुक्त शब्द, पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण व्यंजन, आपलं सॉरी विसर्ग आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला विसर्ग संधी असे म्हणतात. आणि ही डेफिनेशन तुमच्या डोक्यामध्ये चांगल्या प्रकारे बसली म्हणून बघा काही मुलं पाहताच क्षणी योग्य उत्तर देत आहेत आणि व्हेरी गुड, खरंच खूप छान चांगल्या प्रकारे तुम्ही उत्तर देत आहात. अशाच प्रकारचा अभ्यास तुम्ही करत राहा कंटिन्यू. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, अतिशय सुंदर उत्तर देत आहात.
व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. 3 नंबरचा आपला प्रश्न होता, त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. काय आहे डी? तर निह अधिक कलंक. निह अधिक कलंक म्हणजेच काय? निष्कलंक. निह अधिक कलंक म्हणजेच काय? निष्कलंक. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर? काय विचारलंय? दुष्कर्म. दुष्कर्म, दुष, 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 विसर्ग संधीनुसार, विसर्ग संधी कळतंय ना तुम्हाला? विसर्ग संधी काय? विसर्ग संधीनुसार याचं योग्य उत्तर द्यायचंय. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. अशाच प्रकारचे कंटिन्यू उत्तर देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हा. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे की तुमचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि तुम्ही काय योग्य उत्तर देत आहात. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो. काय विचार प्रश्न होता? दुष्कर्म, दुष्कर्म, दुष्कर्म याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? बघा, 4 नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक ए, दुह अधिक कर्म. दुह अधिक कर्म बरोबर दुष्कर्म. कळालं मित्रांनो? पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर? दुष्परिणाम. दुष्परिणाम सोपा प्रश्न आहे. दुष्परिणाम, दुष्परिणाम. बघा, ऑप्शन सुद्धा मिळते जुळते आहेत, पण काही विद्यार्थी काही क्षणात योग्य उत्तर देत आहात. प्रश्न पाहिला का नाही पाहिला, काय म्हणतोय, त्यांच्या स्क्रीनवरती प्रश्न आला का नाही आला, लगेच योग्य उत्तर देणार, लगेच योग्य ऑप्शनवरती क्लिक करणार आणि त्यांचे उत्तर चुकत सुद्धा नाही. का चुकत नाही? कारण ते दिवसभर रिव्हिजन करतात. त्यांना माहित आहे काल जे शिकवलं होतं त्याच्या पुढील लेक्चर आज शिकवणार आहे आणि ते पुढील अभ्यास करून ठेवतात ऑलरेडी. त्यांच्याकडे नोट्स आहे, लक्षात ठेवा. नोट्समध्ये ते सर्व काही बारकाईने लिहिलेलं आहे. संपूर्ण टीमने मिळून या नोट्स बनवले आहे, कोणी एकट्या विद्यार्थ्यांनी किंवा एकट्या व्यक्तीने नाही, स्पेशल टीमने बनवलं आहे. स्पेशल टीम आहे आपली संपूर्ण, लक्षात घ्या. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? 5 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? दुह अधिक परिणाम.
दुह अधिक परिणाम बरोबर दुष्परिणाम. भरपूर विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले होते. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो? निष्काम, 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 निष्काम. निह अधिक काम बरोबर निष्काम. व्हेरी गुड, खूप छान. मी सोडून दाखवत आहे का? मी सोडून दाखवण्या अगोदरच सर्व विद्यार्थी, जास्तीत जास्त विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे तुम्ही कशा प्रकारचे उत्तर देतात. व्हेरी गुड, खरंच व्हेरी गुड. खूप छान प्रकारे अभ्यास करतात. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान प्रकारे अभ्यास करतात. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? लक्षात घ्या, 6 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय प्रश्न होता? निष्काम म्हणजे निह, बघा निह अधिक काम. इथं हे डॉट आहे बरं का, तुम्हाला जर दिसत नसतील तर समजून घ्या, नंतर बोलू नका की सर दिसत नाही. हा, जर हे प्लस चिन्ह आहे. निह अधिक काम बरोबर निष्काम. कळालं? पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? दुष्काळजी, निष्काळजी, निष्काळजी. काय? निष्काळजी. काही क्षणात विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहेत. निष्काळजी या शब्दाचा संधिफोड कशी, विसर्ग संधीनुसार कसं होईल, याचं योग्य उत्तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. Very good, very good, very good. खूप छान. पाचच क्षणी विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत, पाचच क्षणी. खूप छान प्रकारचा अभ्यास चालू आहे मित्रांनो तुमचा. आणि हेच विद्यार्थी आहेत जे कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर देत आहेत ना, हे तेच विद्यार्थी आहेत जे लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांची तुम्हाला जे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये हे विद्यार्थी आउट ऑफ मार्क मिळवतात. म्हणजे 100 मार्कांचा जो तुम्हाला पेपर देण्यात येईल तो पेपरमध्ये हे विद्यार्थी जवळपास 90च्या वरती मार्क पाडतात. आणि हेच तुमचे कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला दुसरं तिसरं कोणीच कॉम्पिटिशन येणार नाही, हेच विद्यार्थी कॉम्पिटिशनला येतील आणि हेच विद्यार्थी तुमची जागा खातील. हे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात, कोणता अतिशय रिव्हिजन वगैरे करत नाही दुसऱ्या गोष्टींची, स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. म्हणजे मोठे मोठे पुस्तक वाचत नाही, तर हे फक्त स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. कशा प्रकारे अभ्यास करतात तुम्हाला शेवटी सांगणार आहे आणि तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही समजून जा. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो समजा. याचं ऑप्शन क्रमांक 7 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय? निह अधिक काळजी.
निह अधिक काळजी बरोबर निष्काळजी. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की निष्कर्ष. काय? निष्कर्ष. निष्कर्ष. पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण विसर्ग, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन याचे मिश्रणातून काय तयार होते, कोणती संधी तयार होते, तुम्हाला सर्व काही शिकवलंय. आणि व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. जास्त वेळ नाही करतो, याचं योग्य उत्तर लगेच कळवतो तुम्हाला. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक 8, आपलं सॉरी 8व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? निह अधिक कर्ष. निह अधिक कर्ष बरोबर निष्कर्ष. जास्त वेळ नाही घेणार तुमचा, कारण तुम्ही योग्य उत्तर द्यायला लागलेले आहात, कारण तुमचा मजबूत पाया गेलेला आहे, बेसिकच तुमचा क्लिअर केलं, तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही, कोणीच तुम्हाला थांबवणार नाही, कोणीच तुम्हाला चुकवणार नाही, कोणतेच प्रश्न तुम्ही चुकणार सुद्धा नाही आहात. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, व्हेरी गुड. अशा प्रकारचा अभ्यास करत राहा. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो? निष्कर्म. निष्कर्म किती सोपे प्रश्न येत आहेत, आता तुम्हाला सोपेच वाटणार आहे कारण तुमचा बेसिक क्लिअर झालाय. निष्कर्म. आणि हे कठीण प्रश्न आहे, हे तुम्हाला पोलीस भरतीला वाटत असेल की सोपे प्रश्न आहे, बिलकुल नाही मित्रांनो, कठीण प्रश्न आहे. पण तुमच्या मित्राला तुम्ही पाठवून बघा, त्याला योग्य उत्तर देता येत आहे का. निष्कर्म. आणि याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. ज्यांनी प्रयत्न केले नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करायला लागलेले आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. अशाच प्रकारचा प्रयत्न करत राहा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक आपलं सॉरी 9 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय आहे? निह. निह अधिक कर्म बरोबर काय मित्रांनो? निष्कर्म. इथपर्यंत तुम्हाला कळायला मित्रांनो, तर लक्षात घ्या. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले. याच्या मागचं कारण काय? तर याच्या मागचं कारण आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे या टॉपिकवर रिव्हिजन केलेली आहे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास केला आहे. मोठे मोठे पुस्तक वाचून नाही, तर शॉर्टकट पद्धतीमध्ये अतिशय बेस्ट प्रकारे अभ्यास केला आहे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास केलेला आहे. अशाच प्रकारचा स्मार्ट प्रकारचा अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करा.
लक्षात घ्या, हे होते विसर्ग संधीवर विचारले जाणारे बेसिक ते ॲडव्हान्स प्रश्न. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स नाही त्यांनी नोट्स बद्दल माहिती ऐकून घ्या. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणार आहे, लक्षात ठेवा. स्मार्ट प्रकारच्या नोट्स आहे, अतिशय बेस्ट नोट्स आहे. तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, कोणतेच पुस्तक. फक्त आणि फक्त काय करायचंय, तुम्हाला स्मार्ट प्रकारे अभ्यास करायचा आहे. कशा प्रकारे स्मार्ट प्रकारे अभ्यास केला जातो लक्षात घ्या. हे बघा, हे तुमच्या स्क्रीनवर जे नोट्स दिसत आहे हे सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व, तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही. हे संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या नोट्स आहे. संपूर्ण टीमचे विचार करण्याची क्षमता वेगळी असते, लक्षात ठेवा. प्रत्येकाला स्पेशल स्पेशल एक विषय देण्यात आलेला होता, म्हणजे प्रत्येकाला एक एक प्रकरण देण्यात आलं होतं. त्याने प्रकरणावरती मजबूत अभ्यास केला, स्पेशल प्रकरणावर अभ्यास केला आणि त्याच्यावरती अभ्यास करून त्याच्यावरती बेस्ट नोट्स काढल्या. जसं की मराठी व्याकरणामध्ये जर 30 प्रकरण असतील, 30 प्रकरणावरती ते अभ्यास करत होते. एका एका आपल्या तज्ञांना नोट्स काढता आणि असं संपूर्ण टीमने मिळून या नोट्स काढलेल्या आहे. तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. तुम्हाला काय करायचं, फक्त तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती फक्त कॉल करा किंवा मेसेज करा, सर्वांना नोट्स पाहिजे, काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातील. सर्व सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे, सर्व सुविधा अवेलेबल आहे, लक्षात ठेवा. काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातील मित्रांनो, लक्षात घ्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नोट्स अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या यशाचे गुरुकिल्ले आहे ही, दुसरं काही नाही. यशाचे गुरुकिल्ले म्हणजे काय, डिजिटल स्वरूपाचा अभ्यास करणे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास करणे. नुसती ढोर हमाली करणे नाही, तर स्मार्ट प्रकारे अभ्यास करा, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर पोलीस झालात तर तुमचं आयुष्य किती जबरदस्त होईल. तुम्हाला कोणाचा बाप थांबवू शकत नाही पोलीस होण्यापासून. जर तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास केला, 90, 92, 94 मार्क पाडल्यानंतर तुम्हाला कोण थांबवणार आहे पोलीस होण्यापासून? कोणीच थांबवू शकत नाही. या नोट्स अतिशय फायदेशीर असणार आहे, लक्षात ठेवा. यशाचे गुरुकिल्ले आहे हे तुमच्या. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफरमध्ये फायदा करून घ्या. आणि लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत देण्यात येतात. सर्व काही अगदी मोफत आहे तिथे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या. ते कशा प्रकारे जॉईन करू शकता लक्षात घ्या. हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत देण्यात येईल.
भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर 100 मार्कांचा डिजिटल पेपर देण्यात येणार आहे तुम्हाला सर्वांना. लवकरात लवकर सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुपला ऑन यायचं आहे. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.